नमस्कार, तुम्हा सर्वांचे क्रांतीवीर व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर आज बनवणार आहोत पावभाजी. चला तर मग जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी 3-4 बटाटे छान धुवून त्याची सालं काढून घ्यायची. मग एक शिमला मिरची घ्यायची. शिमला मिरचीतले मधले बी तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नाही तर स्किप केलं तरी चालेल. आणि शिमला मिरची कापून घ्यायची. खूप मोठे मोठे तुकडे करायचे, खूप जास्त बारीक कापायची काहीही गरज नाही. आपण बटाटे छान साल काढून घेतले होते, ते पण कापून घ्यायचे. छान बटाटे कापून झाले की व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे ती शिमला मिरची पण कापून घ्यायची. मग एक बीट छान धुवून त्याचं पण साल काढून घ्यायचं आणि मग बीटसुद्धा छान मस्त कापून घ्यायचं आहे. बीट टाकल्यामुळे भाजीला छान असा रंग येतो. बीट कापून झाल्यावर लगेच 4 ते 5 टोमॅटो कापून घ्यायचे आणि मग तोपर्यंत गाजर छान मस्त धुवायचं, त्याचं पण साल काढायचं आणि बटाट्याचं साल काढतो त्यानंच गाजरचंही साल काढून घ्यायचं आणि मस्त असं गाजर कापून घ्यायचं. थोडासा फ्लॉवर घ्यायचा आणि फ्लॉवर असा हातानेच मोडायचा, जास्त कापायचा नाही. फ्लॉवरमध्ये कधी कधी आळ्या वगैरे असू शकतात, त्यामुळं फ्लॉवर नीट लक्ष देऊन फ्लॉवर कापायचा. आणि तुम्ही सर्वांनी जर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता सगळ्या भाज्या कापून घेतल्या आहेत. त्यामध्ये फ्लॉवर, बटाटा, बीट, टोमॅटो, गाजर, शिमला या भाज्या आहेत. माझ्याकडे मटर नव्हतं म्हणून मी मटर टाकलं नाही, तुमच्याकडे असेल तर तुम्ही मटर नक्की टाका. आता भाज्या कुकरमध्ये तेल टाकायचं. तेलात सगळ्या भाज्या धुवून टाकायच्या आणि छान अशा परतवून घ्यायच्या. भाज्या परतल्या की थोडंसं नमक टाकायचं, पुन्हा थोडंसं हलवून घ्यायचं आणि भाज्या थोड्याशा परतवून द्यायच्या. भाज्या छान अशा परतल्या की थोड्या वेळ अजून हलवून घ्यायच्या, म्हणजे त्याचं जे पाणी आहे टोमॅटोला पाणी सुटतं. टोमॅटोला पाणी सुटल्यामुळे भाजीला छान चरका बसत नाही. तरीसुद्धा आपल्याला किती भाजी करायची यानुसार पाणी टाकून घ्यायचं. आम्ही 5 जणांसाठी ही पाणीपुरी मी करत आहे, त्यामुळं माझ्या अंदाजे मी पाणी टाकत आहे. भाज्या छान मिक्स करून घ्यायच्या.
आणि आता मस्त कुकर बंद करून कुकरच्या छान अशा 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. मी 4 शिट्ट्या काढल्या आहेत. तुम्ही तुमच्या भाज्यानुसार तुम्ही तुमच्या शिट्ट्या काढू शकता. शिट्ट्या काढायच्या आणि मग भाज्या मस्त अशा मॅश करून घ्यायच्या. छान अशा भाज्या शिजल्या आहेत, त्यामुळं पटपट पटपट भाज्या मॅश पण होत आहेत. माझ्याकडनं थोडंसं पाणी जास्त झालं होतं, पण काही हरकत नाही. भाज्या मॅश झाल्यावर ते तुम्हाला दिसून येईल की भाज्या किती छान अशा मॅश झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता भाज्या किती छान अशा मॅश झालेल्या आहेत. तोपर्यंत आता आपण करूया फोडणीची तयारी. फोडणी टाकण्यासाठी दोन मीडियम साईजचे 2 कांदे घ्यायचे आणि कांदे छान खूप बारीक कापायचे, जेवढे बारीक कापता येतील तेवढे. हवं तर तुम्ही चॉकरचीसुद्धा मदत घेऊ शकता. कांदे कापून झाले की थोडीशी कोथिंबीर पण कापून घ्यायची. मग एक कढई किंवा पातेलं गॅसवर ठेवायचं. गॅस मीडियम ठेवायचा. पातेल्यात तेल टाकायचं. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. गॅस मीडियम ठेवायचा, गॅस जास्त हाय करायचा नाही. जर गॅस जास्त हाय केला तर तुमची पावभाजी करपू शकते आणि जास्त कमी ठेवला तर व्यवस्थित तडका बसणार नाही. त्यामुळं गॅस जो मीडियम हायवरच ठेवायचा, मीडियम फ्लेमवरच ठेवायचा. तेल थोडंसं गरम झालं की लगेच जो कांदा आपण घेतला होता तो कांदा टाकून घ्यायचा. कांद्याला खूप असं परतून घ्यायचं. कांद्याचा हलकासा रंग बदलला पाहिजे. कांद्याचा रंग हलकासा बदलला पाहिजे आणि कांद्याचा रंग बदलत आला की लगेच त्यात टाकायची थोडीशी हल्दी. हल्दी छान अशी मिक्स करून घ्यायची आणि हल्दी मिक्स झाली की हल्दी पण थोडा वेळ हलवत राहायचं, म्हणजे हल्दीसुद्धा पूर्ण कांद्यासोबत मिक्स होईल. आणि हल्दी मिक्स झाली की मग टाकायचे जगभरातील मसाले. जगभरातील म्हणजे काही जगात शोधण्याची गरज नाही आहे, हे आपल्या घरातच असतात. गरम मसाला, लाल मिरची पावडर, काला मसाला, किचन किंग आणि मुख्य म्हणजे पावभाजी मसाला ते टाकायचं. आणि मग छान असा मसाला परतला की मग आपण ज्या भाज्या मॅश केल्या होत्या त्या टाकायच्या.
मग आपल्याला आपल्या आवडीनुसार थोडंसं पाणी टाकून हलवून घ्यायचं आणि थोडंसं नमक टाकायला विसरू नका. पण नमक टाकताना विचार करून टाका, कारण आपण भाज्या शिजवतानासुद्धा नमक टाकले होते. आणि छान भाजी हलवून त्यावर कोथिंबिरीचा मस्त असा वर्षाव करायचा. वर्षाव करायचा म्हणजे छान अशी कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजे कोथिंबीरीचा जो सुगंध आहे तो भाजीला लागेल. 5 ते 6 मिनिट मीडियम फ्लेवर भाजी ठेवायची. 5 ते 6 मिनिट मीडियम फ्लेमवर भाजी ठेवायची. आता तुम्ही पाहू शकता भाजीला किती छान असा कलर आलेला आहे आणि भाजी खूप छान झालेली आहे. तर भाजी खाण्यासाठी रेडी आहे. आता भाजी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. भाजी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. मस्त पाव भाजी, लिंबू, कांदा आणि ककडी तर खाऊयात आपण. मग जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून अशाच कोणत्या रेसिपी पाहिजेत ते कमेंट करून नक्की सांगा.
Bye bye.